नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनाने पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या वर्षाकाठी 6000 रुपयाची रक्कम दिली जाते. याच योजनेच्या धर्तीवरती या योजनेच्याच हप्त्याचे वितरण होत असताना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवण्यात आली आणि याच योजनेअंतर्गत वर्षाकाठी 6000 रुपयाची रक्कम, या योजनेचे 6000 रुपये आणि प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे 6000 रुपये मिळून 12,000 रुपयाची रक्कम एकत्रितरित्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असणार आहेत असेही जाहीर करण्यात आले. निवडणुका पार पडल्या, यामध्ये नवीन प्रकारच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. यात 12,000 ऐवजी 15,000 रुपयाची रक्कम केली जाणार असे घोषणाबाजी करण्यात आली होती. आता यापूर्वीच आपण याबद्दलचा अपडेट घेतलो आहोत की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या हप्त्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ केली जाणार नाही असे केंद्र शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आले. आणि यानंतर आता मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली. नवीन मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्यात येणार आणि दोन्ही मिळून 15,000 रुपयाची रक्कम केली जाणार आहे असे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. याबद्दलच त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा नक्कीच हप्ता वाढणार आहे आणि हा हप्ता कधी वाढणार याबद्दलचा अर्थसंकल्प आता काही दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. याच माध्यमातून मार्चमध्ये अर्थसंकल्पामध्ये जाहीर केल्याप्रमाणे त्यांचा निधीची तरतूद केली जाईल. निधीची तरतूद केल्यानंतर शासन निर्णय निर्गमित करेल आणि त्यांच्या माध्यमातून पुढील हप्ता दिला जाईल का की हाच हप्त्यामध्ये वाढ केली जाणार आहे याबद्दल सविस्तर नियमावली देण्यात येतील आणि याबद्दल जे काही अपडेट येतील ते वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि नक्कीच शेतकऱ्यांना ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे आणि याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटची माहिती मिळवण्यासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.